माझं नाव आहे अजय, काम करतो सेतूच्या ऑफिसमध्ये. आणि आज तर एवढा आनंद आहे, कारण की आज कमीत कमी एक महिन्याच्या नंतर वेबसाईट सुरू झाली आहे, तीही एकदम चांगली. जशी सकाळी आधार नंबर टाकला तसा लगेच OTP गेला. लगेच मी अर्जदारला फोन केला, OTP घेतला आणि त्याची फाईल 10 मिनटातच अपलोड झाली. 10च मिनटं, जास्त वेळ पण नाही लागला. आणि प्रत्येक फाईलला 20 एक मिनटं ते 30 एक मिनटं फाईल वेळ लागत गेला. त्याच्यामध्येच जेवढ्या फायली होत गेल्या तेवढ्या फायली मी अपलोड करत गेलो. पण त्यातले काही महाशय लोक, काहींचा फोनला रिचार्ज नाही, काही फोन उचलत नाही, काहींचा फोन लागला नाही आणि काहींना OTPच गेला नाही. त्याच्यामुळे बऱ्याचशा फायली ह्या पेंडिंगच राहिल्या. त्याच्यामध्ये 12 वाजेपर्यंत चहा पिली, कारण की फायली अपलोड करणं खूप महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे त्या फायली पहिले, त्याच्यानंतर चहा. जसं मी 2 वाजेच्यापर्यंत सगळ्या फायली अपलोड केल्याच होत्या, पण जसं 2 वाजले का ऑफिसमध्ये जायचं होतं, तिथं गेलो आणि तिथं गेल्याच्यानंतर मी गेलो 2:45ला आणि त्या ऑफिसमधून निघलो मी कमीत कमी 4:30ला.